एकोणीसशे बासष्ट साली मोर्शी मतदारसंघातून अपक्ष उमेदवार प्रतापसिंह शंकरराव देशमुख हे विजयी झाले. त्यांना पस्तीस हजार चारशे चौसष्ट एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे सदुसष्ट साली मोर्शी मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार के डब्ल्यू वामन हे विजयी झाले होते. त्यांना एकूण अठ्ठावीस हजार दोनशे नऊ एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे बहात्तर साली मोर्शी मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार मल्हारराव गणपत माहुलकर हे विजयी झाले होते. त्यांना एकूण पंचेचाळीस हजार आठशे पन्नास एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मोर्शी मतदारसंघातून काँग्रेस आयचे उमेदवार महादेवराव सदाशिव आंडे हे विजयी झाले होते. त्यांना एकूण अठ्ठेचाळीस हजार बारा एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे ऐंशी साली मोर्शी मतदारसंघातून काँग्रेस आयच्या उमेदवार कोकिळाताई गावंडे या विजयी झाल्या होत्या. त्यांना एकूण सव्वीस हजार पाचशे एकसष्ट एवढी मते मिळाली. एकोणीसशे पंच्याऐंशी साली मोर्शी मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार पुरुषोत्तम गुलाबराव मानकर हे विजयी झाले होते. त्यांना एकूण सत्तावीस हजार सहाशे एक्कावन्न एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे नव्वद साली मोर्शी मतदारसंघातून अपक्ष उमेदवार हर्षवर्धन Partapsinh Deshmukh हे विजयी झाले होते. त्यांना एकूण अडतीस हजार चौदा एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे पंच्याण्णव साली मोर्शी मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार हर्षवर्धन Partapsinh Deshmukh हे विजयी झाले. त्यांना एकूण पन्नास हजार सातशे एकोणचाळीस एवढी मते मिळाली. एकोणीसशे नव्याण्णव साली मोर्शी मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार नरेशचंद्र पंजाबराव ठाकरे हे विजयी झाले. त्यांना एकूण सदतीस हजार तीनशे बासष्ट एवढी मते मिळाली. दोन हजार चार साली मोर्शी मतदारसंघातून जे एस एसचे उमेदवार हर्षवर्धन Partapsinh Deshmukh हे विजयी झाले. त्यांना एकूण छत्तीस हजार पाचशे चोवीस एवढी मते मिळाली. दोन हजार नऊ साली मोर्शी मतदारसंघातून अपक्ष उमेदवार अनिल सुखदेवराव बोंडे हे विजयी झाले. त्यांना एकूण त्रेचाळीस हजार नऊशे पाच एवढी मते मिळाली. दोन हजार चौदा साली मोर्शी मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार अनिल सुखदेवराव बोंडे हे विजयी झाले होते. त्यांना एकूण एकाहत्तर हजार सहाशे अकरा एवढी मते मिळाली. दोन हजार एकोणीस साली मोर्शी मतदारसंघातून स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार देवेंद्र महादेवराव भुयार हे विजयी झाले. त्यांना एकूण शहाण्णव हजार एकशे बावन्न एवढी मते मिळाली.